जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. कुणीही कुठल्याही पत्रकारांनी प्रश्न विचारला नसताना अजित दादा हे काय बोलून गेले? अजित दादा म्हणाले की कृषी खरेदी घोटाळ्यामधून माननीय धनंजय मुंडे यांची निर्दोष मुक्तता झाली. उलट ज्यांनी कोणी याचिका दाखल केली होती त्या नागपूरच्या कंत्राटदारावरच दंड ठोठावण्यात आला. आणि यानंतर म्हणजे सांगण्याचं तात्पर्य, संतोष अण्णा देशमुखाचं खून प्रकरण आणि त्यामध्ये असणारे धनंजय मुंडेंचे सहकारी वाल्मिक कराड, उजवे हात, या प्रकरणातून निर्दोष मुक्तता झाल्यानंतर त्यांना मंत्रिपदाची संधी देऊ. यामध्ये त्यांनी वाल्मिक कराड अथवा संतोष अण्णा देशमुख याचं नाव घेतलं नव्हतं, पण दुसरं प्रकरण म्हणजे ते हेच प्रकरण हे मी नाव घेऊन सांगतोय. याचा अर्थ हे प्रकरण विस्रमत म्हणजे विसरलेलं असताना, धनंजय मुंडेही विसरलेले असताना किंवा जनताही विसरत चालली होती, त्याला अजित पवारांनी दुजोरा का द्यावा? की अजित पवार साहेबावर धनंजय मुंडेंचा दबाव होता का की कृषीमंत्री माणिकराव कोकाटेच्या राजीनाम्यानंतर ते कृषीमंत्रीपद मला मिळावं म्हणून, की अजितदादांना आपली लिगसी किंवा आपला नेता खंबीर करायचा होता म्हणून त्यांनी हे प्रकरण काढलं? खरं तर अजितदादा हे स्पष्ट बोलणारे, पण अजितदादा हे बोलल्याबरोबर सर्व स्तरातून नकारात्मक प्रतिक्रिया आल्या. समाजसेविका अंजली दमानिया यांनी तर थेट सर्वोच्च न्यायालयात जाण्याची धमकी दिली. त्यानंतर धनंजय मुंडेच्या पहिल्या पत्नी करुणा मुंडे यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की महादेव मुंडे, मी स्वतः करुणा मुंडे आणि संतोष अण्णा देशमुख यांच्या कुटुंबियांना पहिल्यांदा विष प्यायला द्या आणि नंतर धनंजय मुंडेला मंत्री करा. तेव्हा अजितदादा एवढ्या शितापीनं स्पष्ट बोलणारे हे असं का बोलले की एका प्रकरणातून ते निर्दोषमुक्त झालेत आणि दुसऱ्या प्रकरणातून जर निर्दोष झाले तर त्यांना मंत्रिपदाची संधी देऊ? तेव्हा धनंजय मुंडेवरचं जे संतोष अण्णा देशमुखांचं खून प्रकरण होतं, शेख गोता आणखीनच वाढताना दिसतोय का, की त्याला आता खतपाणी मिळणार आहे? सर्व स्तरातून ज्या नकारात्मक प्रतिक्रिया येत आहेत त्यामुळे धनंजय मुंडे पुन्हा एकदा गोत्यात येऊन सहआरोपी होणार का? तुम्हास काय वाटते, अजितदादा असं काय बोलले?